आदर्श महिला शिक्षिका सौ सुवर्णा सुनील माने यांना शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श क्रांतीज्योती पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. कोल्हापूर येथील आदर्श महिला शिक्षिका सौ सुवर्णा सुनील माने यांना शैक्षणिक क्षेत्रातील उत्तुंग कार्यासाठी आदर्श क्रांतीज्योती पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे व शिरोळ तालुका महिला उपाध्यक्ष वैशाली गडद उपस्थित होते. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सौ माने यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
अ, मी सुवर्णा सुनील माने. पूर्वाश्रमीचं नाव सुवर्णा शंकरराव गाडेकर. माझे वडील अ, फौजी, आर्मी मॅन. तसा जन्म माझा काश्मीर पठाणकोट येथे झाला, अ, आर्मी कंटोन्मेंटमध्ये झाला. वडिलांचा शिस्तप्रियपणा, आईचं प्रेमळपणा घेऊन आम्ही तिन्ही भावंडांचं संगोपन झालं. शिक्षण माझं M A B Ed D S M असं आहे. आत्ता सध्या तरी मी पाडळी बुद्रुक, अ, तालुका करवीर इथं कार्यरत आहे पदवीधर अध्यापिका म्हणून. मी शिक्षक झाले हे मी भाग्यवंत समजते आणि मी शिक्षक होण्यामागे माझे आई वडील, त्याचबरोबर माझे आजी आजोबा यांचं खूप मोठं योगदान आहे. खरं तर माझ्या वडिलांनी, शिक्षणप्रिय माझे वडील, त्यांना सगळ्यांनी शिकावं, मुलांनी शिकून मोठं व्हावं. विशेषतः मला त्यांनी अगदी तेव्हा माझ्या त्यावेळच्या काळामध्ये सायकल चालवणे वगैरे असं निषिद्ध मानलं जायचं, पण अगदी ईर्ष्येनं त्यांनी मला सायकल वगैरे चालायला शिकवली आणि स्वतः सायकल घेऊन येणं वगैरे. मला खूप त्यांची आठवण येते. सध्या ते नाही आहेत.
खूप चांगल्या पद्धतीनं माझं संगोपन झालं. सासरी देखील माझी सासूबाई म्हणजे माझ्या आत्या, वडिलांची मोठी बहीण, तिथंही माझं खूप गोड कौतुक आणि चांगलं असं मला एक घर मिळालं, संसार मिळाला. माझे मिस्टर यांनी माझ्या नोकरी करत असताना आणि संसारामध्ये खूप सपोर्टिव्ह भूमिका म्हणजे माझ्या मिस्टरांची आहे. मी आज नोकरी करते ती त्यांच्या जीवावर म्हणायला काय हरकत नाही, कारण मुलांचं संगोपन आणि नोकरी ह्या ही तारेवरची कसरत असते महिलांची, आणि यामध्ये मला त्यांचं खूप सपोर्टिव्ह पाठिंबा मिळाला. मुलांचं संगोपन करत असताना अनेक कार्यक्षेत्रामध्ये अनेक संघर्ष करावा लागला. संघर्ष करत असताना त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्मविश्वास जबरदस्त माझ्याकडे आहे आणि बोलणं प्रभावी, या दोन गोष्टीमुळं आज मी इथंवर आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला एक पायवाट घालून दिली आणि त्याचा आपण सर्वजण मिळून आता महिला भगिनी राजमार्ग करत आहोत. खूप कौतुक आहे. त्यांच्या जन्मभूमीमध्ये मी जाऊन आले परवा. त्यांचं ते राहणीमान, त्यांचं घर, परत मला तिथं नवीन एक गोष्ट मिळाली की धान्याचं कोठार आतमध्ये असतं. खूप छान, मला असं वाटलं की मी तिथं आहे, त्यांच्यासोबत आहे असं मला वाटलं, कारण त्यांच्या अस्तित्वाचा प्रभाव इतका आहे माझ्यावरती आणि त्याचमुळे मी शिक्षिका झाले. मी शिक्षक म्हणून एक भाग्यवंत स्वतःला समजते, कारण समाजातल्या तळागाळातल्या महिलांशी, विद्यार्थ्यांच्यामुळं त्या महिला पालकांशी माझं संपर्क येतो आणि या संपर्कामुळे मला त्यांच्यातील काही बरंचसं शिकण्यासारखं आहे, त्यांना देण्यासारखं आहे. या गोष्टी देणं घेणं आमचं चालत असतं. खूप असं मला शिकायला मिळालं यामध्ये. शिकत असताना किंवा मुलांना शिकवत असताना त्यांच्या काही गरजा असतील, अगदी मूलभूत गरजा, त्या मी सोडवण्याचा प्रयत्न केला. महिला भगिनी भगिनींच्यासाठी अनेक समाजामध्ये मी कार्यक्रम देखील या म्हणजे मी माझा मोठेपणा इथं सांगत नाहीये, पण बऱ्याच ठिकाणी जिथं कमी तिथं आम्ही अशा पद्धतीने मी आणि माझ्या संघटनात्मक ज्या भगिनी आहेत या सर्वच जणींनी आम्ही तिथं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्यक्ती घडत असते, आम्ही घडवत असतो आणि त्यांना घडवत घडवत, विद्यार्थी घडवत घडवत ऍक्च्युली आम्ही घडत असतो. हे काही म्हणजे सांगायला नको, कारण एक शिक्षक म्हणून मला हे खूप सांगावंसं वाटतं. समाजामध्ये आपण वावरत असताना अनेक संघर्ष करत असतो, त्या संघर्षामधून देखील खूप अनुभव घ्याय घेण्यासारखे असतात आणि मी म्हणते घ्यावेत, कारण समाज हा आपला गुरु आहे आणि त्यांच्याकडून शिकण्यासारखं खूप आहे. त्याचबरोबर समाजाचा आपण उतराई देखील होणं गरजेचं आहे. यासाठी मी बरेचसे सामाजिक कार्य देखील केलेलं आहे. यामध्ये मग पूरग्रस्त असतील किंवा काही महिला भगिनी असतील त्यांना सहकार्य करणे, बचत गटाच्या माध्यमातून अनेक बचत गट मी माझ्या कॉलनीमध्ये सुरुवातीच्या दोन हजार आठ ते दहा या दरम्यान काढले. त्या माध्यमातून अनेक महिलांशी माझा संपर्क आला.
मला एवढंच इथं म्हणावंसं वाटतंय की आज महिलांचं, सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला एक ज्ञानाची कवाडं खुली करून दिली आपल्याला, म्हणून आपण त्याचा कुठं गैरवापर न करता समाजाच्या उद्धारासाठी आपण त्याचा वापर करावा. व्यक्तिमत्व घडवत असताना ह्या दोन बाजू खूप महत्वाच्या आहेत, दिसणं आणि असणं खूप गरजेचं आहे, तरच व्यक्तिमत्व घडतं असं मला तरी वाटतं. आणि या गोष्टी धरून जर आपण खरंच काम केलं, आज तुम्ही महिला आठ मार्च महिला दिनानिमित्त सर्व तळागाळाशी समाजातल्या महिलांशी तुम्ही संपर्क करताय, मला खूप छान वाटलं. तुम्ही इथं येऊन माझी दखल घेतलीत आणि तुमच्या कार्याला खरंच हॅट्सऑफ म्हणायला काय हरकत नाही. कारण समाजामध्ये महिला, गरजू महिला म्हणा किंवा नव्यानं विकसित विकसनशील महिला ज्या आहेत की ज्या समाजामध्ये येऊन काहीतरी करू इच्छितात, त्यांना तुम्ही व्यासपीठ निर्माण करू करून देत आहात आणि हे इथं खूप गरजेचं आहे. कोणीतरी आलं पाहिजे आणि त्यांना हात दिला पाहिजे असं मला वाटतं. आणि तुमच्या कार्याला खरोखरच सलाम माझा. तुम्ही इथे येऊन मला माझी दखल घेतलीत, मला पुरस्कार प्रदान केलात. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ही माझी माऊली आहे, माझ्या एकटीचीच नाही तर सर्व महिला भगिनींची माऊली आहे. म्हणूनच आज आम्ही त्या काळी हुंदक्या वाटे आपल्या आपल्या भावना आपण व्यक्त करत होतो, पण आज आपण ठामपणे आत्मविश्वासानं समाजामध्ये वावरतो, जगतो आहोत, हे फक्त आणि फक्त त्या देवीमुळेच असं मला वाटतं. आपण आपल्या या कार्यातून आमच्यापर्यंत सर्व महिला भगिनींपर्यंत पोहोचलात. आपल्या कार्याला परत एकदा मी सलाम करते. त्याचबरोबर आपण जे कार्य करत आहात त्यासाठी मी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देते. परत एकदा आपण इथं आलात याबद्दल धन्यवाद.